वळूया पुढच्या बातमीकडे. मशिदींवरील भोंग्यांच्या आवाजामुळे त्रास होत असल्याच्या तक्रारी अनेक संघटनांनी केल्या होत्या. त्यानंतर उच्च न्यायालयानं देखील पंचावन्न डेसिबलपेक्षा अधिक आवाज असेल तर हे भोंगे काढण्याचे आदेश देत नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवरील कारवाईबाबत नियमावली जारी केली होती. आता पुन्हा एकदा मशिदींवरच्या भोंग्यांच्या मुद्द्यावरून वातावरण तापू लागलंय. अशातच मुंबईतील माहीमच्या जामा मशिदीनं या प्रश्नावर एक सकारात्मक पाऊल उचललंय. नमाजासाठी अजान देण्याऐवजी अजान नावाच्या ॲपद्वारे आता मुस्लिम बांधवांना नमाजाची वेळ कळवण्यात येते. पाहूया याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
मशिदीतील प्रार्थना मुस्लिम बांधवांना थेट आपल्या घरातच ऐकू यावी किंवा ज्यांना मशिदीत येऊन नमाज पठण करायचं आहे त्यांना विशिष्ट वेळेची सूचना मिळावी म्हणून मशिदीच्या मिनारांवर लाऊडस्पीकर लावण्यात येतात. पण सध्या लाऊडस्पीकरच्या आवाजाचा मुद्दा हा राजकीयदृष्ट्या गाजतोय. त्यामुळे पोलिसांकडून नियमांचं उल्लंघन करणाऱ्या अनेक मशिदींवरील भोंगे काढण्याची कारवाई केली जाते. त्यामुळे माहीमच्या जामा मशीद ट्रस्टनं भोंग्यावरनं अजान देण्याऐवजी मशिदीतल्या नमाजाची सूचना देण्यासाठी एका ॲपची मदत घेण्याचं ठरवलंय.
हे जेव्हा अजानचे रिस्ट्रिक्शन, लाऊडस्पीकरचे रिस्ट्रिक्शन पोलिसांनी आम्हाला पाठवले, तर आम्ही लोकांना विचारलं आणि आणि आत्मसमर्पण पण केलं की कसं हे करायचं. तर आम्हाला एक नवीन विकल्प असं दिसलं की टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण काहीतरी करू शकतं का. तर आम्ही लोकांना विचार विचारलं की असं काय होऊ शकतं का, का नवीन ॲप डेव्हलप करू शकतं का, किंवा की काय करू. तर लोकांनी आम्हाला सांगितलं की असं ॲप एक तामिळनाडूमध्ये आहेत जे तिकडे पण रिस्ट्रिक्शन्स होतं आणि त्यांनी ते लोकांनी असं एक ॲप ॲप तिकडे डेव्हलप केलं आहे किंवा लाईव्ह अजान जे आहेत ते आपण कुठे पर पर्यंत हे ऐकू शकतं. तर आम्ही ते लोकांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी आमची मस मशीद जे आहे ते ॲपवर रजिस्टर केलं त्यांनी. आणि नंतर आमची जे पाच वे वे वेळांची जे अजान असतं ते अजान जे आहेत ते त्या ॲपवर लाईव्ह आपल्याला तिकडे ऐकू शकतं आपण.
अजान होण्याच्या वेळेला हे ॲप मोबाईल धारकाला अजान होत असल्याचा अलर्ट देतं. इतकंच नव्हे तर ही अजान तुमच्या फोनवर ऐकू येते. तुम्ही कुठेही असलात आणि फोनचं नेट चालू असलं की हे ॲप तुम्हाला नमाजाची वेळ कळवतं. तमिळनाडू येथील अल्ला पिस्ताई यांनी हे ॲप डेव्हलप केलंय. सध्या तमिळनाडूमध्ये जवळपास दोनशे मशिदींमध्ये हे ॲप वापरलं जात आहे.
ये ऐप का नाम है ऑनलाइन अजान ऐप. ये आईओएस के प्लेटफॉर्म पे और एंड्रॉयड के प्लेटफॉर्म पे दोनों भी अवेलेबल है. इसका एक बार आप एनरोलमेंट करते हो, रजिस्टर करते हो, तो जो तमिलनाडु की कंपनी है वो आपको स्कैनर भिजवाती है, उसका वीडियो यूसेज भिजवाती है, कैसा यूज़ करना है.
और आप एक बार डाउनलोड करते हो वो ऐप को, तो डाउनलोड करने के बाद आपको माहिम सर्च करना है. सर्च में आपको माहिम डालना है. माहिम डालेंगे, आपको दो मस्जिद मिलेंगी, एक माहिम जुम्मा मस्जिद मिलेगी और एक बिस्मिल्लाह झूला मैदान की मस्जिद मिलेगी. दो मस्जिद अभी फ़िलहाल के लिए रजिस्टर्ड है, एनरोल्ड हुई है ये ऐप के ऊपर. एक बार आपने उन्हें सर्च किए, लॉगिन करेंगे, लॉगिन करने के बाद आपको जो है परमिशन देना है, ग्रांट परमिशन, अलाउ नोटिफिकेशन देना है. एक बार आप अलाउ करते हो, आपको पांच टाइम की अजान इसमें सुनने में आएगी.
या ॲपचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या वेळेला मशिदीतला बांगी बांग देतो तेव्हा तीच बांग तुम्हाला ऐकू येते. सुरुवातीला अशा स्वरूपाच्या एका ॲपमध्ये अगोदर ध्वनिमुद्रित केलेली म्हणजेच रेकॉर्डेड बांग ऐकू येत होती, त्यामुळे ते ॲप जास्त वापरलं गेलं नाही. पण या ॲपमध्ये लाईव्ह अजान ऐकता येत असल्यानं या ॲपला ऑनलाईन अजान असं नाव देण्यात आलंय. विशेष म्हणजे हे ॲप सर्व मुस्लिम बांधवांसाठी मोफत असल्यानं त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. मुंबईतल्या अनेक मशिदी या ॲपचा वापर करणार असल्याचं कळतंय. Bureau report, N D T V Marathi.